नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एम पी एस सी असो किंवा यू पी एस सी असो, या स्पर्धा परीक्षांमध्ये आता सध्या स्थितीमध्ये मोठी आव्हानं निर्माण झाली आहेत. अनेक सारा तरुणांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, अनेक मेहनत यासाठी घ्यावी लागते. मात्र आपल्या स्वप्नांशी प्रामाणिक राहत न डगमगता मोठ्या आत्मविश्वासाने प्रचंड क्षमतेने कार्य केल्यास या परीक्षांमध्ये देखील आपण यश मिळवू शकतो, हे एक सिद्ध करून दाखवलं आहे पाचोरा तालुक्यातील चुंचाळे येथील या गावातील ऋषिकेश सुनील पाटील या तरुणांना. आणि त्यांनी एम पी एस सीमध्ये मोठं यश मिळवत न्यायाधीशपदी ते त्यांची निवड झाली. नुकताच एम पी एस सीद्वारे कनिष्ठ न्यायाधीश, दिवा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तसेच न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग दोन हजार बावीसच्या परीक्षेसाठी गुणवत् सर्व सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे आणि यामध्ये त्यांनी बावन्नवी रँक मिळवत मोठं यश प्राप्त केले. यानिमित्त आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ऋषिकेशजी, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत आणि आमच्या प्रेक्षकांच्या वतीनं तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर, तुम्ही इथे आल्याबद्दल. आणि सगळे मी जळगाव जिल्ह्याचा आभार मानतो आणि माझ्या आईवडिलांचे आणि माझ्या ग्रामस्थांचे, चुंचाळे ग्रामस्थ आणि नगरदेवळा ग्रामस्थांचे आभार मानतो की त्यांनी आज माझ्या यशामध्ये साथ दिली.
सुरुवातीला म्हणजे ज्यावेळी तुमचा आता मला वाटतं एकोणतीसला रिझल्ट आला, त्यानंतर तुम्हाला ते माहीत झालं, त्यानंतर गावातही मोठा जल्लोष झाला, कुटुंबात जल्लोष झाला. पहिली प्रतिक्रिया काय होती ज्यावेळी तुम्हाला माहीत झालं की तुम्ही न्यायाधीशपदी तुमची निवड झाली?
नक्कीच सर, अंगावर काटा उभा राहणारा क्षण होता आणि एक म्हणजे कुठंतरी असं वाटलं की आईवडिलांचे, काकांचे आणि माझे काही प्रयत्न जे आहेत ते सार्थकी लागले आणि एवढं मोठं यश मिळालं. आणि त्यानंतर सर गावी आलो आणि गावातील लोकांनी भव्य मिरवणूक काढून माझं स्वागत केलं. तसेच नगरदेवळा येथील माझे शिक्षक Sardar S K Pawar high school त्यांनीसुद्धा माझं खूप कौतुक केलं. तसेच आपल्या पाचोरा तालुक्याचे आमदार यांनीसुद्धा एक कौतुक केलं माझं.
ठीक. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आणि शैक्षणिक पार्श्वभूमी काय?
सर, माझे आईवडील दोघं शेती करतात. आमचं जवळजवळ तीन चार एकर शेती आहे. तसेच सर माझं शिक्षण प्राथमिक शिक्षण चुंचाळे येथे झाले. त्याच्यानंतर सर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण हे Nagardevda Sardar S K Pawar high school येथे झाले. त्याच्यानंतर सर मी लॉ पनवेलला केला, B C T law college Panvel Navi Mumbai येथे सर मी लॉ कंप्लीट केलं. आणि लॉ करतानाच मी माझे काका होते त्यांच्यासोबत कोर्टात प्रॅक्टिस करत होतो. आणि तसंच मग त्यानंतर सर मी लॉ पास झालो ॲज अ फ्रेशर म्हणून. मला कधीही कुठल्या परीक्षेत मी नापास झालो नाही लॉमध्ये. आणि शेवटच्या वर्षाला पंचावन्न टक्के मिळाले म्हणून मला डायरेक्ट जे एम एफ सीच्या एक्झामला बसता आलं.
खरं म्हणजे पाचोरा तालुक्यातील चुंचाळे हे गाव अगदी छोटंसं आहे. पाचशे ते सातशे लोकसंख्या असलेलं हे गाव आहे आणि अशा परिस्थितीतही ते न्यायाधीश झाले आहेत आणि पाचोरा तालुक्यातले ते पहिले न्यायाधीश ठरले आहेत. आणि याच अनुषंगाने माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की एवढं छोटंसं गाव असताना तुम्हाला न्यायाधीश व्हावं असं केव्हा वाटलं आणि तुम्ही त्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले?
सर, माझे काका वकील होते, त्यामुळे मला त्यांना त्यांच्याकडे पण वकील व्हायची प्रेरणा मिळाली. आणि मी जेव्हा पनवेलला गेलो तेव्हा कोर्टात जात होतो आणि त्यामुळे सर जे एम एफ सी न्यायाधीश व्हायचं कामकाज बघायला बघायची संधी मिळाली. म्हटलं यार हे काय आहे, हे हे आपण होऊ शकतो का?
हे आपण होऊ शकतो का आणि हो व्हायचं असेल तर याच्यासाठी कुठले प्रयत्न करावे लागतील, कुठली परीक्षा द्यावी लागेल, त्यानुसार सर मी मार्गदर्शन मिळवलं.
काय करावं?
मला पुण्याचे ॲडव्होकेट गणेश शिरसाट ॲ गणेश शिरसाट अकॅडमीचे ॲडव्होकेट प्राध्यापक गणेश शिरसाट सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर मी माझा अभ्यास सुरू सुरू केला आणि त्याच्यानंतर सर मला यश मिळालं.
अच्छा, कशी परीक्षा असते, नेमके काय प्रक्रिया असते या परीक्षेची, काय पद्धत आहे?
ही परीक्षा सर थ्री टायर सिस्टीम आहे, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू.
हं. बरोबर.
प्रिलिम्स ही सर ऑब्जेक्टिव्ह असते, ती पास झाल्यानंतर सर मुख्य परीक्षा ही लेखी परीक्षा असते.
हं. हं.
त्यात तुम्हाला शंभर शंभर मार्काचे दोन पेपर लिहावे लागतात, सकाळी तीन तास आणि नंतर संध्याकाळी दुपारचा तीन तासाचा पेपर.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर सर मग मेन्स पास झालो की आपला इंटरव्ह्यू घेतात.
हं.
इंटरव्ह्यू पॅनलमध्ये ऑनरेबल हायकोर्ट जज आणि एक एम पी एस सीचे पॅनल मेंबर असतात आणि नंतर सर मग आपण इंटरव्ह्यू घेतात, ते आपली पर्सनॅलिटी टेस्ट करतात आणि त्याच्यानंतर सर मग आपण पास होतो ती एक्झाम.
हं. बरोबर. बरोबर. नेमकी काय काय आव्हानं होती या संपूर्ण प्रवासात तुम्हाला?
नेमकं सर ह्या परीक्षेसाठी इतका अभ्यास करायचा म्हणलं आपल्याला काहीतरी वेळ द्यावा लागतो.
हं.
मला घरच्यांनी खूप सपोर्ट केला आणि मला वेळ दिला की तू घे आता वेळ, आता तुला न्यायाधीश व्हायचं आहे ना तर तू पुण्याला जा, अभ्यास कर.
हं.
आणि तिथेसुद्धा मला ॲडव्होकेट गणेश शिरसाट सरांनी वेळोवेळी मोटिवेशन दिलं. तसेच माझे काका त्यांनी पण सांगितलं की प्रॅक्टिस नको करू, तू न्यायाधीश बनण्यासाठीच आता तू प्रयत्न करायचे. आणि सर त्या दृष्टीनेच मी माझं गोल एकच होतं की मला न्यायाधीश व्हायचं आहे.
अच्छा. या संपूर्ण प्रवासामध्ये कुणाकुणाचं योगदान राहिलेलं आहे, काय सांगाल? क कुणी कशा पद्धतीने मेहनत म्हणजे तुम्हाला सपोर्ट केला आहे, कुटुंबा कुटुंबाची भूमिका नेमकी काय होती?
सर मला कुटुंबात माझ्या आईवडिलांनी खूप सपोर्ट केला शिक्षणातही. मी पनवेलला लॉ केलं तेव्हासुद्धा सपोर्ट केला आणि जेव्हा मी निर्णय घेतला की मला न्यायाधीश व्हायचं आहे तेव्हाही त्यांनी खूप सपोर्ट केला. परत काकांनी सपोर्ट केला, तसेच माझे सगळे नातेवाईक, आत्या, मामा सगळ्यांनी सपोर्ट केला. आणि सर वेळोवेळी गुरुजन जे आहेत माझे गुरु ॲडव्होकेट गणेश शिरसाट सर, त्यांनीसुद्धा खूप सपोर्ट केला.
आपल्यासोबत ऋषिकेश सुनील पाटील यांचे वडील म्हणजे सुनील पाटील आहेत. अ, काय सांगाल, तुमच्या तुमच्या मुलानं मोठं यश मिळवलं आहे, पंचवीसव्या वर्षी ते न्यायाधीश झाले आहेत, तुमची प्रतिक्रिया काय, तुमच्या काय भावना होत्या ज्यावेळी त्यांची निवड झाली?
आमच्या अशा भावना होत्या, त्याची जी इच्छा होती मी पूर्ण केली. म्हणजे अडीअडचण पाहून वगैरे सर्व पुस्तकांची अडीअडचण पाहून मी त्याला हिंमत दिली, काही घाबरू नको, काही टेन्शन घेऊ नको, अभ्यास व्यवस्थित चालले.
हं.
म्हणजे अभ्यास त्याला लहानपण जसा शाळेत टाकला त्याला मी कधीच अभ्यास करा असा म्हटला तो अब म्हणजे आमच्या सांगण्याची गरजच पडू दिली नाही त्यांनी.
हं. अच्छा.
इतकं म्हणजे त्याचा अभ्यासावर लक्ष होतं. या परीक्षेला तो तो बारा बारा घंटे अभ्यास करत होता त्याचा, म्हणजे कंटिन्यू अभ्यास चालूच होता त्याचा.
हं. हं, हं. आता हे अगदी छोटंसं गाव आहे तुमचं, जवळपास पाचशे ते सातशे लोकसंख्या असेल या गावाची. न नुकतीच मिरवणूक झाली, स्वतः आमदार किशोरआप्पा पाटील हे देखील या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी आले होते. काय काय भावना होती त्यावेळी, कशा पद्धतीने तुम्ही त्या
त्यांचा आयुष्यातला पहिलाच आनंद इतका होता की खूप आनंद होता. कारण की आपण शेतकरी, माझं पण शिक्षण झालं आहे, एम ए बी पेड माझं झालं आहे, पण कसं वडिलांनी कसं घरी शेतावर एक जण पाहिजे त्या हिशोबाने पण तरी माझ्या मुलांना आपण कसं शिक्षण वगैरे व्यवस्थित झालं, मुलगी ग्रॅज्युएशन झाली, त्याचं इथं शिक्षण वगैरे झाले.
अच्छा. हं.
पण पहिल्यापासून तेव्हा अभ्यासच वृत्ती होती, निर्व्यसनी, त्याला जोडीदारसुद्धा लागले नाही कोणी.
बरोबर.
फक्त अभ्यास आणि त्याचा मित्रपरिवार, लायब्ररी भरी, बस इतकंच. भरपूर म्हणजे अभ्यासाला खूप प्रयत्न केला त्याने, प्रमाणाच्या बाहेर प्र अभ्यास केला बुवा असं.
धन्य अच्छा. आता आपण म्हणजे स्पर्धा परीक्षा म्हटलं की अ, कुटुंबाचा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सपोर्ट असला पाहिजे, कारण स्पर्धा परीक्षा ही अ, म्हणजे थोडी मॅरेथॉनसारखी असते. जवळपास त्याला दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष देखील त्याला अचीव करण्यासाठी लागू शकतात. अशावेळी कुटुंबाची कुटुंबियांची भूमिका फार महत्त्वाची ठरते. कुटुंबियांचं पाठबळ जर म- विद्यार्थ्यांना, युवकांना असलं तर ते यशापर्यंत पोहोचण्यासाठी तो मार्ग तो सुकर होऊ शकतो. आणि याच अनुषंगाने माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही ग्रामीण भागातील पालकांना काय संदेश द्याल की कुटुं मुलांना त्यांनी कशा पद्धतीने त्यांनी सांगितलं?
मुलांना त्यांनी फक्त अभ्यास अभ्यासाची वृत्ती म्हणजे त्या जे पाहिजे शिक्षणासाठी लक्ष दिलं पाहिजे मु मु आईवडिलांनी बी.
हं.
अशा गोष्टी म्हणजे मग आईवडिलांचं बी काय ना लक्ष ठेवायचं अशा गोष्टींवर.
अच्छा.
नाही तर काही काही मुलं बाहेर शिकता, वडील पैसे देता, मुलं उडवता, असे बी असतं ना.
अच्छा.
माझा मुलगा खूप उन्नती होता. त्याला क शिक्षणाची खूपच आवड होती आणि आम्हाला पण पैसे द्यायची खूपच मेहनत केली की आम्ही शेतकरी माणसं होतो दोघंजण.
हं.
आम्ही खूप क कष्ट केला आणि आमच्या मुलाला शिकवायची आ खूप इच्छा होती, पण त्याने आमची मनाची इच्छा पूर्ण केली की तो न्यायाधीश झाला. आम्हाला खूप आनंद झाला. माझ्या अंगाला जेव्हा त्याचं हे आम्हाला माहीत पडलं की मी पास झालो मम्मी, तर मला खूप आनंद झाला आणि माझ्या डोळ्यातून खूप अश्रू येत होते की खूप काय करावं काय नाही असं वाटत होतं मला.
हं.
भाचा आहे, मी त्याची आत्या आहे. त्याला खूप अभ्यासाची गोडी होती आधीपासनं. बारावी पास झाला तो, पहिलेपासून हुशारच होता. माझ्या भावाकडे गेला तो पनवेलला, वकील आहे माझे भाऊ ॲडव्होकेट. त्यांच्याकडे त्यांनी कॉलेज एल एल बी केलं पाच वर्ष पूर्ण आणि त्याच्याकडे प्रॅक्टिस केली. खरा रस्ता दाखवणारा माझा भाऊ आहे. आज न्यायाधीश झाला तो.
बरोबर.
हो, गाईड चांगलं, रस्ता चांगला, त्याच्यामुळे त्याला एवढं पद भेटलं. आणि त्याची पण खूप मेहनत, भाच्याची बी भावाची. आज तो न्यायाधीश झाला.
मला जेव्हा कळालं माझा भाऊ जेव्हा जज झाला तेव्हा मला खूप आनंद झाला. तो जशी म मेहनत करत होता आधीपासून की तो किती पुस्तकं वाचायचा ते मी बघायची, तो बारा बारा तास झोपायचा नाही. इथंसुद्धा रात्रीपर्यंत तो भरपूर अभ्यास करायचा. आणि मला जेव्हा कळालं जेव्हा की जज झाला, माझ्या अंगाला तर खूप काटे आले आणि खूप आनंद पण झाला.
तर तुम्ही न्यायाधीश झालेला आहात, मात्र अ, ग्रामीण भागातील तरुण आणि स्पर्धा परीक्षा या दोघांबद्दल तुम्हाला काय वाटतं? नेमकं कशा पद्धतीने तरुण स्पर्धा परीक्षांकडे बघतायत? काय तुमचं स्वतःचं एक दृष्टिकोन राहिला आहे याबाबत?
सर, मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये खूप पोटेन्शियल असतं.
आपल्यात मेहनत करण्याची क्षमता खूप अधिक असते, परंतु कुठंतरी आपण ग्रामीण भागातले आहोत, त्यामुळे आपण न्यूनगंड बाळगतो की मला इंग्रजी येत नाही, की मी एवढ्या मुलांसोबत कसं कॉम्पीट करेल. ते आपण न्यूनगंड न बाळगता आपण जर मेहनतीची कास कसोटी धरली तर आपल्याला नक्कीच यश मिळतं. या जगात सगळ्यात टफ काम म्हणजे शेती करणं आणि सगळ्यात सोपं काम म्हणजे अभ्यास करणं.
अच्छा.
तर त्यामुळे मला असं वाटतं की आपण आणि मेहनतीच्या बाबतीत आपण ग्रामीण भागातले मुलं खूप मेहनत करू शकतो. त्यामुळे आपण एक वाचन संस्कृतीसुद्धा जपली पाहिजे, तसेच खूप अभ्यास केला पाहिजे आणि नक्कीच आपल्या गावाचं नाव पुढे नेलं पाहिजे.
अजून एक म्हणजे शेवटचा प्रश्न आहे की अ, आता तुम्ही छोट्याशा गावातनं आता न्यायाधीश झालेला आहात. तुमच्यासारखे अनेक तरुण आता स्पर्धा परीक्षा करतायत, तुमच्याच पद्धतीने त्यांनी देखील यश मिळवलं पाहिजे, त्यांना ज्या हव्या पोस्टिंग आहेत त्या पदापर्यंत ते पोहोचलं पाहिजेत, यासाठी तुम्ही तरुण आणि तरुणींना काय मार्गदर्शन कराल?
मी तरुण आणि तरुणींना मार्गदर्शन करेल की त्यांनी खूप हार्डवर्क केलं पाहिजे. डिसिप्लिन जी खूप इम्पॉर्टंट आहे ती त्यांनी धरली पाहिजे आणि सोशल मीडियाच्या ना आहारी जाऊन किंवा नशापाणीच्या आहारी जाऊन गेलं नाही पाहिजे आणि मेहनत खूप केली पाहिजे. वाचन संस्कृती जी आपण जपली पाहिजे. तसेच आपण म्हणतो की ज्या घरात नाही पुस्तकाचे कपाट ते घर होईल सपाट.
हं.
तसेच आपण स्पर्धा परीक्षा म्हणलं म्हणजे आपल्याला अभ्यास करणं आलं, तसेच पुस्तकं वाचणं आलं आणि ते पुस्तकं वाचणं म्हणजे कसं वाचायचं, काय वाचायचं, ते आपण जास्तीत जास्त पुस्तकं वाचून त्याचं जे समरी ग्रास्प करतो ते त्याच्यानेच होईल, जास्तीत जास्त अभ्यास करून.
बरोबर. हं, हं.
आणि वेळोवेळी जे पर स्पर्धा परीक्षा करायला जे मार्गदर्शन लागतं ते आपण वेळोवेळी घेतलं पाहिजे. आपल्या आपले सिनियर म्हणून असतील किंवा आपले जे गुरुजन असतील त्यांच्याकडून गायडन्स घेऊन मला असं वाटतं जर आपण मेहनतीची कसोटी केली तर नक्कीच आपल्याला यश मिळेल.
धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला त्यासाठी मनापासून आभार. हे होते पाचोरा तालुक्यातील चुंचाळे येथील अ, ऋषिकेश सुनील पाटील. अ, पंचवीसव्या वर्षी त्यांची न्यायाधीशपदी निवड झाली आणि त्यांनी त्यांचा हा प्रवास नेमका कसा होता याबाबत आपल्यासोबत माहिती दिली आहे. तसेच ग्रामीण भागातील तरुणांना देखील त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. तुम्हाला ऋषिकेश सुनील पाटील यांच्या या यशाबद्दल काय वाटतं हे कमेंट्स बॉक्समध्ये आम आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज यांच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.